हॅलो एव्हरीवन, आजच्या नवीन विषयामध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. येत्या 26 तारखेला महाशिवरात्री आहे आणि या महाशिवरात्रीचं खूप असं महत्त्व आहे. वर्षातून एकदा येणारी ही शिवरात्र म्हणजे वर्षभर तुम्ही जी इच्छा पूर्ण होण्यासाठी धडपड करत होता ना, ती या एका रात्रीमध्ये तुम्ही पूर्ण करण्याची ताकद स्वतःमध्ये निर्माण करू शकता. एवढी ऊर्जा पृथ्वीवरती संचरित असते आजच्या दिवशी आणि पूर्ण रात्रभर. म्हणून तर या महाशिवरात्रीला खूप महत्त्व आहे. शिवशंकरांचे माता पार्वतीसोबत लग्न झाले, विवाह सोहळा आजच्या दिवशी पार पडला. म्हणून ही जी रात्र आहे ती एकदम सगळ्यात मोठ्या 4 रात्रींपैकी एक म्हणजे महाशिवरात्र. तर या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे सगळ्यांनी आणि जेवढा जमेल तेवढा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राच्या जपाने जेवढे पण आपले मागच्या जन्माचे, मागच्या पिढ्या पिढ्या आलेल्या आपण जे जन्म घेतलेला आहे त्या 7 पिढ्यांच्या ज्या आपल्या या पत्रिकेमध्ये दिसतो की आपल्याला पूर्वकर्म आहे किंवा कर्मानुसार आपल्याला फळ आत्ता मिळत आहे म्हणून आपण त्रासात आहोत, तर त्या सगळ्यांमधून सुटका करण्याची जी ताकद आहे ती देवांचे देव महादेव यांच्यामध्ये आहे. प्रत्यक्ष काळावर विजय मिळवून देणारा शिवलीलामृत ग्रंथ याबद्दल देखील मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तो व्हिडिओ जरूर बघा, कारण हा जो ग्रंथ आहे 7 दिवस तुम्ही याचं पारायण करू शकता किंवा फक्त 11वा अध्याय तुम्ही 7 दिवस जोपर्यंत महाशिवरात्री येत नाही तोपर्यंत रोज वाचू शकता. अशा प्रकारे. किंवा त्यामध्ये एक जे आहे ती शिवस्तुती आहे, कैलास राणा शिवचंद्रमौळी, तर ती स्तुती तुम्ही रोज न चुकता जर वाचली महादेवापुढे, आपल्या घरातील देवघरातील जी महादेवाची छोटीशी पिंड आहे त्याला साध्या पाण्याचा जलाभिषेक करून भस्म अर्पण करून भस्म लावून ही शिवस्तुती मोठ्याने वाचायची आहे. खूप चांगला याचा देखील तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. याशिवाय आणखी ज्योतिषशास्त्र काय सांगत आहे, काही अशा राशी देखील आहेत बरं का की ज्या शिवशंकरांच्या प्रिय आहेत. भगवान शिवाच्या 4 राशी आहेत ज्यांचे या महाशिवरात्रीपासून चांगले दिवस म्हणजेच गोल्डन टाइम सुरू होणार आहे. कारण महाशिवरात्रीला ज्या गोष्टी आहेत आपण समर्पित करतो, एक मोठं व्रत असतं या दिवशी. तर हा जो संयोग असतो शुभ संयोग, यामध्ये ज्योतिष गणनानुसार म्हणजे ज्योतिष गणनेच्या आधारावर महाशिवरात्री हा मंगल पर्व आहे. भगवान शिवांच्या 4 प्रिय राशी देखील तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, प्रथमच आपला व्हिडिओ बघताय तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे नवनवीन माहितीचे नोटिफिकेशन येणारे इंटरेस्टिंग टॉपिक जे आपण सोप्या सोप्या उपाय आणि टिप्स घेणार आहोत त्या तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी.
तर चला मग बघूया. सगळ्यात पहिली प्रिय रास आहे ती म्हणजे मेष रास. हो, मेष रास. आपले जे आहेत बिघडलेले सगळे कामं, अडकलेले, विलंब झालेली कामं, ती भगवान भोलेनाथ आता तुम्हाला व्यवस्थित सुरळीत मार्गी लावून देणार आहेत. करिअर असू दे, तुमचा कारोबार, व्यवसाय असू दे, यामध्ये आता जे आहे ते तुमचे उंचवटे म्हणजे उंचच उंच तुम्ही भरारी घेणार आहे, अशा प्रकारचे अनुमान ज्योतिषशास्त्रामध्ये दिसत आहे. येणारे इन्कम सोर्सेस वाढणार आहेत आणि घरातील जे आहे वडीलधारी मंडळी त्यांचं देखील चांगलं स्वास्थ्य आरोग्य राहणार आहे. त्यामुळे तुमचा मेडिकल खर्च हा कमी होणार आहे साहजिकच. पण याशिवाय मेष राशीनी महाशिवरात्रीला जेव्हा मंदिरामध्ये तुम्ही जाताल तेव्हा तांब्याच्या लोट्यामध्ये गुळाचा एक खडा मिक्स करायचा आहे पाण्यामध्ये आणि लाल चंदन जी पावडर आहे ती मिक्स करायची आहे आणि मग शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत, आणि पांढरे धोत्र्याचे फूल अर्पण करायचं आहे, मनोमन बेल अर्पण करायचा आहे आणि एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यासोबत पुढची जी रास आहे ती कर्क रास आहे. धनधान्य जे आहे ते एकदम सरळ तुम्हाला सोप्या मार्गाने प्राप्त होणार आहे आणि तुमच्या डोक्यावर जो कर्जाचा भार होता ना, तर तो आता कमी होताना दिसत आहे. अनेक ठिकाणी तुम्ही बऱ्याच वेळेस लोन वगैरे पास करण्याचा प्रयत्न करत होता तर ते तुमचं चांगलं होणार आहे. बँक बॅलन्स वाढताना दिसत आहे. पण एक उपाय करायचा आहे महाशिवरात्रीला, चांदीचं जे लोटा असतो ना, छोटासा चांदीचा ग्लास वगैरे लोटा, त्याच्यामध्ये दूध मिक्स करायचं आहे आणि मग ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे कर्क राशीने. पुढची रास आहे मकर रास. मकर रास देखील शिवशंकरांची आवडती रास आहे. तिसरी रास आहे ही आत्ता आपल्या 4 राशींपैकी. नोकरी, व्यापार यामध्ये तुम्ही खूप चांगल्या प्रकारे प्रगती करणार आहात. इन्क्रीमेंट, प्रमोशनचे चार्जेस खूपच म्हणजे इथं दिसत आहेत आपल्याला. आणि काहीतरी एकदम जुना जो तुम्ही निवेश घेतला होता त्यामध्ये खूप मोठ्या प्रकारचा लाभ दिसून येत आहे. बऱ्याच अडचणी कमी होतात आणि त्यानंतर तुम्हाला आनंदाचे मार्ग मोकळे होत आहेत. पण तुम्ही महाशिवरात्रीला पाण्यामध्ये काळे तीळ मिक्स करून शिवलिंगावरती अभिषेक करायला विसरू नका. सोबतच तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जी रास आहे ती म्हणजे कुंभ रास. महादेवाची चौथी लास्ट आवडणारी रास म्हणजे कुंभ रास. तर कुंभ राशीने काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला दाम्पत्य जीवन जे आहे तुमचं खूप चांगल्या प्रकारे राहणार आहे आणि जीवनामध्ये पैशांसोबत जी काही तंगी होती ना ती आता दूर होताना दिसत आहे.
यासोबतच तुम्हाला वडिलांचा सहयोग मिळत आहे. महत्त्वपूर्ण कार्य करण्यासाठी तुमच्या वडिलांचा खूप मोठा आधार तुम्हाला होणार आहे. ते कार्य पूर्णपणे संपन्न साक्षात महादेव वडिलांच्या रूपात येऊन करणार आहेत. या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पंचामृताने महादेवाला अभिषेक करायचा आहे. जी आत्तापर्यंत गृहकलेश, मानसिक चिंता जी सतावत होती, जे त्रास होत होते ना, ते सगळे आता त्यातून मुक्त होण्याचे चान्सेस मिळणार आहेत. तसे मार्ग मोकळे होणार आहेत. म्हणून दाम्पत्य जीवनामध्ये देखील एक गोडवा निर्माण होणार आहे. म्हणून पंचामृताचा तुम्ही अभिषेक करा. तुपाचा दिवा लावायला अजिबात विसरू नका. याशिवाय दिवसभर शिवशंकराच्या कोणत्याही मंत्राचा जप जरूर करा आणि सोबतच शिवस्तुती, शिवचालिसा म्हणायला विसरू नका. अशा आपल्या ह्या 4 राशी होत्या. यामध्ये तुमची रास आहे का जी भगवान शिवशंकरांना प्रिय आहे? आणि असेल तर तुम्हाला भगवान शिवशंकरांची पूजा करणे खूप आवडत असेल. जर असं असेल तर मला जरूर सांगा आणि कमेंटमध्ये सगळ्यांनी हर हर महादेव जरूर लिहा. साक्षात महादेवाचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल. कारण जेव्हा आपण महादेवाची हाजरी लावतो तेव्हा आपली अनेक कामे, अनेक संकटे अशाच प्रकारे दूर होऊन जातात कळत न कळतपणे. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.